Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर एकतीस मार्चला आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. त्या निमित्ताने आता आपण महाराजांच्या सेवेला सुरुवात करणार आहोत. पण जेव्हा संकल्प करून आपण या सेवा करतो त्यावेळी या सेवांना काही नियम लागू होतात. बघा, जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा त्या सेवेला नियमांचं बंधन नसतं. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, पारायण करतो, जसं की गुरुचरित्राचं पारायण असेल, नवनाथ पारायण असेल किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल, तेव्हा संकल्पयुक्त पारायण करीत असताना काही नियम पाळावे लागतात. यातील एक महत्त्वाचा नियम जो असतो तो म्हणजे परान्न वर्ज्य करावं. आता परान्न खाऊ नये म्हणजे कुठचं अन्न खाऊ नये, कुणाच्या घरचं अन्न खाऊ नये, की ज्यांच्या घरात मांसाहार बनवला जातो त्यांच्या घरचं जेवण आपण खायचं नाही, असा याचा अर्थ होतो का? तर याच विषयाबाबतची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, परान्न आपण का खाऊ नये याची माहिती गुरुचरित्र ग्रंथातही दिलेली आहे. सर्वप्रथम परान्न म्हणजे काय हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजलेलं जे अन्न असतं ते म्हणजे परान्न. तर जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा असं दुसऱ्याच्या घरात शिजलेलं अन्न आपण ग्रहण करायचं नसतं. कारण जेव्हा आपण आपल्या देवतांची सेवा करत असतो, पारायण करत असतो, तेव्हा आपण अगदी मनापासून आणि निस्वार्थीपणे सेवा करत असतो. तेव्हा आपण अगदी शांत मनाने सेवा करतो तेव्हा आपलं चित्त थाऱ्यावर असतं, आपलं मन शांत आणि स्थिर असतं. पण जेव्हा आपण आपल्या घरातील कामं करत असतो, आपण स्वयंपाक बनवत असतो, वरण भात भाजी बनवत असतो, तेव्हा आपल्या मनात हजार तऱ्हेचे विचार असतात. आपल्याला कुणीतरी टोचून बोललेलं असेल तर ते आपल्याला आठवतं. कधी कधी तर उगाचच जुनं पुराणं काहीतरी आठवून डोळे भरून येतात. असे सर्व विचार मनात येत असतात. त्यावेळी आपण आपल्या हाताने जेवण बनवण्याचं काम करत असतो. तर असे विचार मनात घेऊन जेव्हा आपण जेवण बनवतो तेव्हा ते सगळे विचार त्या अन्नात उतरतात आणि ते अन्न जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा आपले विचारही तसेच बनतात. आपल्या रक्तातही तेच विचार उतरतात. कारण असं म्हटलं जातं की जशा प्रकारचं अन्न मनुष्य ग्रहण करतो तसाच तो घडतो. म्हणून संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्या घरात बनलेलं सात्विक अन्न ग्रहण करायचं, जेणेकरून आपलं मन आणि आपले विचारही सात्विक राहतात. म्हणूनच संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न खायचं नाही, कारण ते अन्न बनवणाऱ्या व्यक्तीने ते अन्न बनवताना कोणत्या विचारांनी ते बनवलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. परान्न ग्रहण केल्याने आपल्याला अनेक दोष लागत असतात.
बघा, जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा, संकल्पयुक्त पारायण करत असतो तेव्हा जर काही कामानिमित्ताने आपल्याला अगदी अर्जन्सीमध्ये दुसऱ्या गावी जावं लागलं तर नाईलाजाने आपल्याला तिथलं अन्न ग्रहण करावं लागतं. तर अशा वेळेस होतं काय की तुम्ही अगदी मनापासून निस्वार्थीपणे सेवा करत असता आणि जेव्हा तुम्हाला दुसऱ्यांनी बनवलेलं अन्न खावं लागतं तेव्हा आपण जी सेवा करत असतो त्या सेवेचं, त्या पारायणाचं म्हणावं तसं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न ग्रहण करू नये. आता जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा अर्थातच तुम्हाला ऑफिसला तर जावंच लागतं. संकल्पयुक्त सेवा करायची आहे म्हणून तुम्ही घरात बसून तर सेवा करणार नाही. तर अशी संकल्पयुक्त सेवा सुरू असताना तुम्ही ऑफिसला जाता. बरेच जण घरूनच टिफिन घेऊन जातात आणि मग दुपारच्या वेळेस जेवताना टिफिन शेअर केले जातात. मात्र संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्ही दुसऱ्याच्या टिफिनमधील काहीही खायचं नाही, कारण ते अन्न हे परान्न समजलं जातं. तुम्ही तुमचा टिफिन तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करू शकता, पण तुम्ही दुसऱ्याच्या टिफिनमधील अन्न खायचं नाही. स्वतःच्या घरात बनवलेलं सात्विक अन्न तुम्ही खायचं आहे. आता बऱ्याच विवाहित स्त्रिया अशा आहेत की त्या माहेरी जाऊन सेवा करतात. बऱ्याच स्त्रियांना इच्छा असूनही त्यांच्या मनाप्रमाणे सेवा करणं शक्य होत नाही. काही काही लोक तर नास्तिकही असतात. तर अशा वेळी त्या घरातील स्त्री ही तिच्या माहेरी जाऊन सेवा करायचा निर्णय घेते. मग ती स्त्री माहेरचं जेवण जेवू शकते का? तर हो, नक्कीच. कारण आता गुरुमाऊलींनी काही नियम शिथिल केले आहेत. त्यातीलच हा एक नियम आहे. जर एखादी स्त्री अडचणीत असेल, ती सासरी राहून सेवा करू शकत नसेल, पण सेवा करण्याची तिची खूपच इच्छा असल्यामुळे ती माहेरी जाऊन जर सेवा करत असेल तर ती माहेरचं अन्न ग्रहण करू शकते. कोणत्या घरातील अन्न तुम्ही खायचं नाही तर तुमच्या विवाहित बहिणीच्या घरचं अन्न, तुमचे मामा मामी, काका काकू यांच्या घरचं अन्न तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असताना खायचं नाही, कारण ते अन्न कुठले सात्विक विचार मनात ठेवून बनवलेलं असतं ते आपल्याला माहीत नसतं. पारायण काळात सात्विक अन्नच ग्रहण करायचं. दुसऱ्याच्या घरातील अन्न खाल्ल्याने आपल्याला बरेच दोष लागत असतात. यामुळे आपण जे पारायण करतो, आपण जी सेवा करतो त्याचं म्हणावं तसं फळ आपल्याला मिळत नाही. कारण आपण जेव्हा सेवा करत असतो त्या सेवेचा परिणाम म्हणून ज्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत येत असतात, तर जेव्हा आपण असं परान्न खातो तेव्हा त्या सात्विकतेच्या लहरी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. परिणामी आपल्या सेवेचं पुण्यफळ जे असतं ते आपल्याला मिळत नाही. म्हणून संकल्पयुक्त सेवा करताना परान्न खायचं नाही. याबरोबरच बिस्किटं, खारी, वडापाव, समोसा हे पदार्थ व यासारखे जे इतर पदार्थ असतात ते देखील परान्न समजले जातात. हे सर्व पदार्थ संकल्पयुक्त सेवा करताना खायचे नसतात.
पण हेच पदार्थ तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा तर सात दिवस हे पदार्थ घरात जरी बनवलेले असले तरी खायचे नसतात. पण संकल्पयुक्त सेवा करताना तुम्ही हे सर्व पदार्थ घरी बनवून खाऊ शकता. कारण परान्न वर्ज्य करायचं म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजवलेलं अन्न खायचं नाही, कारण ते अन्न दुसऱ्याने बनवलेलं असतं आणि ते अन्न बनवत असताना त्याने ते कोणत्या विचाराने बनवलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून जरी तुम्ही हे पदार्थ बाहेर पैसे देऊन विकत घेऊन खाणार असाल त्यापेक्षा हेच पदार्थ तुम्ही घरी बनवून खायचे आहेत. कारण परान्न खाल्ल्याने आपल्याला अनेक दोष लागतात आणि आपण जे संकल्पयुक्त पारायण करतो ते आपण आपले दोष कमी करण्यासाठी, आपला पुण्याचा बँक बॅलन्स वाढविण्यासाठी पारायण करतो. तर परान्न ग्रहण करून आपण आपल्याला आणखीन दोष लावून घ्यायचे आहेत का? यासाठी संकल्पयुक्त पारायण करत असताना परान्न वर्ज्य करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवेला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिलं तुमच्या मनाला सेवेसाठी तयार करायचं. कारण मनाचं कसं असतं, जेवढी तुम्ही त्याच्यावर बंधनं घालाल तेव तेवढं ते सैरावैरा पळायचा प्रयत्न करतं. कारण आपलं मन हे उनाड मुलासारखं असतं. शरीर जरी एका जागेवर बसलेलं असलं तरी त्याच वेळेस मन मात्र बारा गाव फिरून येतं. म्हणून संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करताना तुमच्या मनावर तुमचं संपूर्ण नियंत्रण असायला हवं, जेणेकरून सेवा काळात त्याला कशाचीच भुरळ पडणार नाही आणि परान्न खायची तर अजिबातच इच्छा होणार नाही. तर आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.